Select one. या अकरा बॉडी बिल्डर पैकी एकमेव खेळाडू होणार आहे राजापूर श्री दोन हजार पंचवीस युवा श्री. जोरात टाळ्या वाजवा याच्यासाठी. रिलॅक्स, रिलॅक्स बॉडी बिल्डर. मी तुम्हाला पोज मारायला सांगेन, त्याच वेळी पोज मारायचे आहेत. जजेस सिलेक्ट वन. बॉडी बिल्डर्स, मी चार पोजेस देणार आहे. तर चार पोजेस मी फ्लेक्स म्हटलं की पोज द्यायची, रिलॅक्स म्हटलं की पोज सोडून द्यायची. Okay body builders, ready? First pose, front double bicep with thigh muscle, flex. Relax body builders. Side chest with third pose. आपल्या उजव्या बाजूला वळा, मागे. Back double bicep with calf muscle, flex. Fourth pose, स्नायू दाखवायचे आहेत. रिलॅक्स. जोरदार टाळ्यांनी. चार पोजेस द्यायचे आहेत. चार पोज मी सांगितल्याप्रमाणे द्यायचे आहेत. जजेस select one. Front double bicep with thigh muscle, flex.
Back double bicep with thigh muscle. Flex. Side tricep with thigh muscle. हा, बरोबर आहे. रिलॅक्स. द्यायचे. मी नाव घेईन, ट्रंक नंबर पुकारेन, त्याने हात उपसायचा, एक पोज मारायचे आणि पुन्हा आपल्या जागेवर उभं राहायचे. Okay, ready body builders? Trunk number ten, Shwet Mukesh Nachare, R S P M gym, Rajapur. शाबास. Trunk number twenty six, Vedant Naresh Rahate, R S P M Rajapur. Trunk number twenty seven, Yuvraj Mandar Penkar, R S P M Rajapur. Trunk number twenty eight, Viraj Mahadev Karde, R S P M Rajapur. Trunk number twenty nine, Dainik Santosh Navale, R S P M Rajapur. Trunk number thirty, Ajinkya Sandeep Birje, R S P M Rajapur. Trunk number thirty one, Manthan Kishor Bhangat, R S P M Rajapur. Trunk number thirty two, दोन Sandeep Chavan, R S P M Rajapur. Trunk number thirty three, Yash Sachin Chavan, R S P M.
Trunk number thirty four Sharvin Uday Khadpe R S P M. Trunk number thirty five Shivam Sanjay Dervankar Pawar fitness. Thank you. प्रतिष्ठान राजापूर आयोजित राजापूर श्री दोन हजार पंचवीस युवा श्री यापैकी एकमेव खेळाडू हा टायटल विजेता होणार आहे. मी मान्यवरांना विनंती करतो, आपल्या मान्यवरांनी स्टेजवर यायचंय.
मंदार बावधनकर तसंच जितूदादा, त्याचबरोबर
जोरदार टाळ्या द्या आणि या लहान मुलांचं मनोबल वाढवा. ट्रंक नंबर सव्वीस,
जितूदादा यांना मी विनंती करतो की आपण या खेळाडूला सन्मानित करावं.
trunk number twenty seven.
Amit आंबट यांना मी विनंती करतो की त्यांनी या खेळाडूला सन्मानित करावं.
Stage marshal Rajapur Shri दोन हजार पंचवीस ओपन जिल्हास्तरीय first group twenty fifty five K G ready ठेवायचं आहे, त्यांचं लाईनअप करून घ्यायचं आहे. Trunk number twenty eight Viraj Karde.
पांड्याशेठ करंबेळकर यांना मी विनंती करतो की त्यांनी या खेळाडूचा सन्मान करावा.
Trunk number twenty nine.
Tawde साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या खेळाडूला सन्मानित करावं. जोरदार टाळ्या होते त्या छोट्या मुलांसाठी.
Trunk number thirty,
Bhushan Arekar यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढच्या खेळाडूला सन्मानित करावं.
trunk number thirty one
पुढच्या खेळाडूला
Manthan Bhangat.
आर्य यांनी सन्मानित करावं अशी मी विनंती करतो.
Trunk number thirty two,
Mandar Sheth Penkar यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढच्या खेळाडूला सन्मानित करावं.
trunk number thirty three. स्टेजच्या मध्यभागी यायचंय.
राजा खानविलकर यांना मी विनंती करतो की तुम्ही या खेळाडूला सन्मानित करावं.
शाबास. Trunk number thirty four
संदेश आंबेकर यांना मी विनंती करतो की आपण या खेळाडूला सन्मानित करावं.
Sharvin Uday Khadpe. Trunk number thirty five Shivam Sanjay Derwadkar.
संदेश Gurav यांना मी विनंती करतो की आपण या खेळाडूला सन्मानित करावं. या सर्व खेळाडूंसाठी शिवभक्त पांड्याशेठ करंबेळकर यांनी शंभर शंभर रुपये पारितोषिक घोषित केलेलं आहे. मी शिवबा प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी स्टेजवरच त्या मुलांना बक्षीस द्यायला काही हरकत नाही.
जोरदार टाळ्या.
तसंच
पांड्या करंबेळकरांचं वैशिष्ट्य म्हणजे हे सुद्धा ज्येष्ठ बॉडी बिल्डर आहेत, आमचे मित्र आहेत आणि यांनी राज्य स्तरापर्यंत आपल्या राजापूरचं नाव उंचावलेलं आहे.
ट्रंक नंबर तेहतीस ट्रंक नंबर तेहतीस यांना अवी तांबट यांनी आणि फिरोज खान सर यांनी शंभर शंभर रुपयाचं पारितोषिक दिलंय, तेही त्यांना देण्यात यावं. ट्रंक नंबर तेहतीस. त्याचबरोबर ट्रंक नंबर सव्वीस यांना मंदार पेनकर यांनी शंभर रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे, तेही त्यांना देण्यात यावं. तसेच ट्रंक नंबर बत्तीसला देखील मंदार पेनकर यांनी पारितोषिक दिलंय, ते त्यांना देण्यात यावं. त्याचबरोबर ट्रंक नंबर सत्तावीसला खान सर यांनी पारितोषिक दिलंय, ते त्यांना देण्यात यावं. तसेच ट्रंक नंबर दहा नंबरला मंदार पेनकर यांनी पारितोषिक दिलंय, ते त्यांना देण्यात यावं.
दहा नंबर, दहा नंबर. धन्यवाद.
कोण असेल राजापूर श्री दोन हजार पंचवीस युवा श्री? Any guesses? Trunk number two six twenty six.
जोरदार टाळ्या.
Vedant Naresh Rahate विजेता ठरलेला आहे शिवबा प्रतिष्ठान राजापूर युवाश्री दोन हजार पंचवीस चा किताब विजेता. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी मानाचा पट्टा, आकर्षक चषक देऊन त्यांना सन्मानित करायचंय.
नितीश कुडाळी तसंच पंडित मॅडम व सुयोगा जठर मॅडम यांना मी विनंती करतो की या खेळाडूला आपण सन्मानित करावं. जोरदार टाळ्या होऊन देत. राजापुरातला राजापूर लिटिल चॅम्प, ट्रंक नंबर सव्वीस.
सर्व सर्व स्पर्धकांनी तिथेच थांबायचंय, गेस्टनी तिथेच थांबायचंय. लिटिल चॅम्प राजापूर श्री दोन हजार पंचवीस, मानाचा पट्टा, आकर्षक ट्रॉफी. तिथेच थांब, ट्रॉफी पुढे ठेव. जोरदार टाळ्या राजापूरकर, आवाज कमी येतोय. भावी राजापूर श्री, रत्नागिरी श्री, महाराष्ट्र श्री आणि भारत श्री यातनच कोणतरी तयार होणार आहे, त्यामुळे जोरदार टाळ्या वाजवा आणि त्यांचं मनोबल वाढवा. मी शिवबा प्रतिष्ठान राजापूरचे पुन्हा एकदा धन्यवाद घेतो या लहान मुलांना ही संधी दिली त्याबद्दल. Relax relax, thank you, धन्यवाद. आपले ट्रंक नंबर स्टेज.